असू द्या, सरस्वती असू द्या, पार्वती असू द्या, नाही तर लक्ष्मी असू द्या. मामा म्हणल्या काय नाही तुमचं संपलं, सगळं संपलं म्हणल्या. हा काय संपलं? अगं म्हणली काय करण्याचा तुम्हाला तिघींचा खरी पातिव्रत्याची आता देवी कोण म्हणली आहे? त्या वनामध्ये राहणारी असताना ती अनुसया म्हणली काय आले ना तिघ घरी, संध्याकाळी चहाच बनविला नाही तिघाला बी तिघीनं. कोण? ब्रह्मा विष्णू महेश. या कोण आहे? ही सावित्री, हा लक्ष्मी आणि पार्वती. काय झालं? रुसून बसल्या. म्हणजे आमच्यापेक्षा कोण मोठी आहे? अनुसया. म्हणजे तिचा असताना पातिव्रत्य खंडित करा आणि परीक्षेमध्ये तिला नापास करून आमचं नाव खाली होता कामा नये. हे म्हणले आता हे नसलेलं काम, आता मालकीचं काम नाही तरी कसं म्हणा, चला बाबा म्हणले निघली तिघही. आणि ब्रह्मा विष्णू महेश आली या वनामध्ये भिक्षुकाचा वेश धारण केला आणि दारावर उभे राहिले. दिले का मला काय गुलाल बिलाल? दारावर उभे राहिले आणि मग त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, आता मी फक्त गुलाल उकरून घेऊया, दर्शन नंतर झाकीचं नंतर हे करूया, बरोबर आहे ना? हा, भिक्षाम देही. बघितलं समोर कोण आहे? मातेने पाहिलं आणि समोर पाहिल्याबरोबर भगवान त्रिदेव हे भिक्षाच्या रूपामध्ये आलेल्या भिक्षुकाच्या. सांगितलं मला काय करायचं आहे? म्हणले त्या ठिकाणी भिक्षा द्या. म्हणले माते भिक्षा आम्ही घ्यायला आलेलो आहे. भिक्षा घेऊन माता अनुसया आली, अशी भिक्षा घेणार नाही. म्हणले कशी? आम्हाला निर्वस्त्र भिक्षा द्यावी लागेल, नसेल द्यायची तर नको देऊ. प्रश्न पडला. पण मातमध्ये गेलेल्या माता अनुसयेने विचार केला, मी तर मनोमन ऋषी अत्रींना शरण आहे, मग काय करणार? एका हातामध्ये भिक्षा, एका हातामध्ये कमंडलू घेतला, निर्वस्त्र सर्व वस्त्राचा त्याग केला, ध्यान ऋषी अत्रींच केलं, दारावर आली आणि कमंडलातलं पाणी घेऊन तिन्हीवर सिंचन केलं आणि तिन्ही देवांना लघुत्व प्राप्त झालं आणि किरणकाया मारून त्या ठिकाणी रडू लागले. आणि तिघांनाही आपल्या मांडीवर घेतलं, मांडीवर झोपाळा करू लागली. आणि पुढे मात्र हे सगळं देवलोकामध्ये कळालं, पुन्हा सर्व शरण आल्या आणि आपल्या आपल्या पतीला मागण्याची भाक घातली. म्हणले असं नाही, या रूपाने आम्ही तीन रूपाने नाही राहणार, असं कसा सांभाळ करावा? मग तिन्ही देवांनी विचार केला आणि मातेसाठी तिन्हींचे एक रूप धारण केलं आणि याच रूपाचा प्राकट्य जेव्हा झालं तो काळ म्हणजे आत्ताचा आहे. आणि अनादी काळापूर्वी पुरातन काळामध्ये याच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या या गोरज मुहूर्तावर संध्या समयाला भगवान दत्तात्रेय प्रगट झाले. बोले दत्तात्रेय भगवान की, बोले माता अनुसया महारानी की, बोले अत्रि भगवान की, आज के आनंद की.
दिगंबरा जय दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. एक मिनिट भजन. ओ दिगंबरा जय दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. एक मिनिट भजन करा. ओ दिगंबरा जय दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. म्हणा सर्व. ओ दिगंबरा जय दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जरा इकडे मोठ्यानं म्हणा हे. ओ दिगंबरा जय दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओ दिगंबरा जय दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. टाळी. होय. दिगंबरा जय दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हात वर करून टाळी. भगवान दत्तात्रयांचं आगमन होत आहे. जय हो. ओ दिगंबरा जय दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बोला. ओ दिगंबरा जय दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओ दिगंबरा जय दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
करा भजन. जय हो, जय हो.
दिगंबरा जय दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
बोलिये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना आज भगवान दत्तात्रेयांच्या जन्मोत्सवानिमित्त.
प्रागट्य महोत्सवानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद प्रदान करतो आणि तुम्हाला धन्यवादही देतो आणि अभिनंदनही करतो. हे आमचे परमस्नेही भागवत रसिक डॉक्टर कालिदासराव मोरे आणि त्यांचे चिरंजीव, मोठे IIT engineer आहे. आपण सदैव स्नेह राहिलेला आहे. सोनखेडला मी कथा केलेली आहे, अनेक कार्यक्रमामध्ये सहभाग आणि डॉक्टर साहेबांचा मला वाटतं आकडा बाळापूर इकडे तिकडे आपण एकदा गेलो होतो ना निळवरी, हा. आणि म्हणून सदैव डॉक्टर साहेबांचं सुद्धा खूप खूप स्वागत आणि अभिनंदन, खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा सुद्धा. आता मला आज्ञा द्या की आता संक्षेप करून घेतो मी, ठीक आहे. आता राहिलेल्या कथा राहू द्या माझ्या खात्यामध्ये, हा उल्लेख करतो फक्त, जे जे कार करतो राहिलेल्या शिवलिंगांचं, कारण की कसं आहे आपल्याला इथे पूजा करायची, आरती करायची, त्यानंतर सर्वांचं दर्शन व्हायचं आहे, म्हणून बरोबर आहे ना. हा, माझ्या खात्यामध्ये राहू द्या. एका जत्रानं जीव काय म्हातारा होणारच नाही, बघू पुढे असो, नाहीतरी गतवर्षी मी सांगितलेले आहे, म्हणून असो. यापुढे जाऊन आता एका शब्दामध्ये एक शिवलिंग फक्त जे जयकार करा. गतवर्षी कथा आपण ऐकलेल्या आहेत माझ्याच मुखामधून, ऋषी गौतमांच्या माध्यमामधून मा गंगेला प्रगट करण्यासाठी तपश्चर्या का केली काय आता ऐकलेलं आहे. हा एकमेव तुम्हाला मी सांगतो, शेती कर्म करणारा ऋषी म्हणजे हा गौतम होता. अहिल्या महान, आणि भगवंताला यांनी प्रसन्न करून घेतलं, सांगितलं प्रभो गंगा या भूतलावर मला लागलेला जो काही हे निर्वत्सरेचा शाप आहे हा घालवण्यासाठी, कीर्ती वाढवण्यासाठी. डॉक्टर साहेब बसले का? म्हणजे तो मला गंगा या ठिकाणी प्रकट करावी. गंगेला पाचारण केलं. गंगा म्हणाली भगवान तुम्ही जर येत असाल तर मीही तिथं थांबते, पण मग कसं, पण फक्त किती वर्ष थांबणार आहे मी? 28 चतुर्युगाच मी फक्त थांबणार आहे. म्हणून तुम्हाला मी सांगतो आता 28वी चतुर्युगी आहे. जरा मला एके दिवशी बसल्यावर वाईट वाटलं. मी एके दिवशी विचार करत होतो की अरे नेमकी गोदावरीचं पाणी दिवसेंदिवस कमी का होत चाललं? त्याचं कारणच आहे की त्यांनी वचन दिलेलं आहे की मी फक्त या भूतलावर इथे महाराष्ट्रामध्ये या ब्रह्मगिरीमध्ये 28 युग थांबेल. किती? म्हणून हळूहळू आता ते आपलं स्वरूप आखडून घेत आहे.
पण म्हणले त्याच्यासाठी तुम्हाला थांबावं लागेल. म्हणले काही हरकत नाही. आणि मग तिथे स्वतः भगवान ही त्र्यंबक रूपाने असताना प्रगट झाले. बोले त्र्यंबकेश्वर भगवान की जय, बोले गोदावरी मैया की. हा, याच्या पुढे जाऊन असताना बाबांनो अनेक जी काही शिवलिंग आहेत, 12 ज्योतिर्लिंगापैकी यांचं वर्णन करण्यात आलं. याच्या पुढे जाऊन जो काही असताना शिवलिंग आहे ते म्हणजे वैद्यनाथ. जे की वैद्यनाथ असे दोन मानले, आपला परळीचाही आहे आणि एक बिहारमध्ये पण आहे. वैद्यनाथ भगवान त्या ठिकाणी, आता यांचंही नाही करता सगळं छोटीच आहे. रावण घेऊन जात असताना भगवंताने सांगितलं होतं मला टेकलंच तर पुन्हा उठणार नाही, बरोबर. पण मधीच असताना भगवंतानं याला लघुशंका आली. याला वाटलं आता टेकायचं न, एक तिथं गुराखी होता, त्या गुराख्याला बोलिलं, म्हणलं इकडे काय म्हणजे शिवलिंग हातात दरबर मी थोडा लघुशंक घेऊन येतो. रावण गेला लघुशंकेला, त्या असताना गुराख्याकडे शिवलिंग दिलं, भोलेनाथाने वजन वाढविलं. या गुराख्याला वाटलं हाय का नसलेलं पहिल्या बालाही, मला वाटलं जड नसेल, अरे माझा जीव जाईल तिने दिले ठेवून खाली, काय घेणं एक नाही घेणं होतं. ठेवलं खाली आणि पुन्हा उचलायला गेला रावण, पुन्हा उचलतोय त्याच्या बापाला. तिथंच भगवान थांबले, नारद आले, अभिषेक केला, देव प्रगट झाले. या गुराख्याचं नाव वैद्यनाथ होतं म्हणून त्याचंच नाव दिलं. बोले वैद्यनाथ भगवान की. हा, याच्या पुढे जाऊन भगवान रामेश्वराची असताना स्थापना झाली. आणि भगवान रामेश्वर तुम्हाला तर माहिती आहे माझ्या रामाचा आराध्य आहे, म्हणून लंकेवर जात असताना पहिले रामेश्वराची स्थापना भगवान रामांच्या हाताने झाली. बोले रामेश्वर भगवान की. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये घुष्मेश्वर, त्याच्या अगोदर दारुका राक्षसीचा वध करण्यासाठी दारुका वनामध्ये भगवान त्या ठिकाणी राजाच्या असणाऱ्या प्रार्थनेला मान देऊन नागेश्वर रूपाने भगवान त्या ठिकाणी कुठे द्वारका वनामध्ये प्रकट झाले. बोलिये नागेश्वर भगवान की. नागेश्वर सुद्धा दोन आहेत आपल्याकडे, एक द्वारिका वनामध्ये आणि आपल्या इथे जवळ पुढे औंढा. कुणी कुणी म्हणतं मग महाराज हे खरं का ते खरं, दोन्ही बी खरे. ते म्हणाल कसं पुन्हा सांगतो या तिकडं म्हणे, इथं कवर टाइम घालवा. आणि शेवटी घुष्मेश्वर प्रकट झाले. बाबांनो, घुष्मा ही एक भक्तिनी होती का, आणि तिच्या भक्ती ही खूप सुंदर कथा आहे घुष्मेश्वराची. कशी? हा, दक्षिणामध्ये म्हणजे या ठिकाणी भारद्वाज गोत्रामध्ये राहणारी एक सुधर्मा नावाचा असणार ब्राह्मण होता आणि त्याची सुदेहा नावाची पत्नी होती. पण त्यांना काही पुत्र संतान त्या ठिकाणी नव्हतं. बराच दिवस झाला यांनी अनेक प्रयत्न, पण पुत्र संतान नाही. म्हणून तिने आपली छोटी बहीण जिचं नाव घुष्मा होतं, या घुष्मेला त्या ठिकाणी सौत म्हणून त्या ठिकाणी आपल्या पतीबरोबर विवाह लावून दिला. पण शेवटी वाटण्या पडल्या की बहिणीतच मत्सर तयार झाला. साधनेला तिच्या ही महान शिवभक्तीने होती. बाबांनो, ही गर्भवती राहिली पण ईर्ष्या वस घुष्मीला ईर्ष्या उत्पन्न झाली. हिला पुत्र संतान प्राप्त झालं. दररोज 108 आणि शिवलिंगाचं पार्थिव पूजन असताना ही घुष्मा नित्य करायची. अशी करत असताना केले. पण हा बालक या सावत्र मातेला मनामध्ये ईर्ष्या उत्पन्न झाली आणि तिने मात्र कारस्थान करून या बालकाचा वध केला. तुकडे त्या ठिकाणी असताना सर्व काही ज्या सरोवरापाशी असताना ही शिवा पूजन करायची त्या सरोवरामध्ये टाकून दिलं. मी थोडक्यात सांगवले, कथा खूप मोठी आहे, भ्रम कुणी करून घेऊ नका, म्हणून शब्द शब्द ऐका. आणि शेवटी ही वार्ता जेव्हा कुणाला कळाली, या घुष्मेला कळाली. त्यावेळेस ती शिवलिंगाची पूजा करत होती, पण आपल्या चेहऱ्यावर थोडं दुःख येऊन दिलं नाही, टसके मस झाली नाही, शांत बसून पूजा केली. सर्व शिवलिंगाला विसर्जित केलं आणि त्याच ठिकाणी मोठा टाहो फोडला. हे प्रभू, माझं बालक कुठे आहे? साक्षात भगवान त्या ठिकाणी प्रगट झाले. सांगितले, मी तुझ्या असणाऱ्या या पूजनाला प्रसन्न होऊन तुझ्या त्या भगिनीला सुधर्माला मी दंड देणार. काय म्हणले? दंड देणार मी. घुष्मीने सांगितलं, भोलेनाथ हे नका करू, मी असं ऐकलंय की जो अपकार करणाऱ्याला सुद्धा माफ करतो ना, तो जगामध्ये वंदनीय आणि पवित्र होतो. काय म्हणते घुष्मा? शिवलिंगाच्या पूजनामुळे भगवान विशेष प्रसन्न झाले नाहीत, प्रगट झाले शिवलिंगाच्या पूजनामुळे, पण थांबले का? त्याचं कारण आहे का? मी दंड देणार तुझ्या त्या असताना सुधर्माला, त्या भगिनीला. म्हणले नाही महाराज, तिला दंड नका देऊ. का? शास्त्र सांगत आहे की ज्याने अपकार केला म्हणजे आपल्याला त्रास दिला, त्याला सुद्धा जो माफ करतो ना, जरा नोट करून घ्या प्रत्येक जण. काय या गोष्टीला अंडरलाईन लावा. हा. जो माफ करतो ना त्याच्या जगामध्ये कीर्ती आणि यश वाढतं आणि सर्व पापाचा नाश होतो, तो वंदनीय होतो. हा, म्हणून तुम्हाला माहिती आहे, आमच्या संतांचं जीवन वंदनीय केवळ याच्यामुळे आहे का नाही? गाढवावर दिंड काढली माझ्या तुकोबारायांची, पण तरी खांद्यावर त्यांनाच नाचणारलाच म्हणायचे, तुमचे पाय थकले असते तरी माझ्या पुढे नाचून नको. म्हणून जग प्रसिद्ध. हे घुष्मे, मी प्रसन्न आहे तुझ्या या भावनेवर. चाल, यासाठी तुला काय मागायचं ते माग. सांगितलं, काही नको प्रभू, जगाचं कल्याण करण्यासाठी याच ठिकाणी तुम्ही थांबा.